महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा
निषेध असो, निषेध असो, पत्रकारावरील हल्ल्याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
पत्रकारावरील हल्ल्याचा
निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
पत्रकारावरील हल्ल्याचा निषेध असो.
आणखी एकदा हा.
निषेध असो, निषेध असो,
पत्रकारावरील हल्ल्याचा निषेध असो.
निषेध असो.
निषेध असो, निषेध असो,
पत्रकार हल्ल्याचा निषेध असो.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा
विजय असो. विजय असो.
सांगली जिल्ह्यातील विटा येथील आमचे सहकारी पत्रकार श्री प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे आणि या हल्ल्यात ते जखमी झालेले आहेत. सांगली जिल्ह्यातील विटा येथील पत्रकार आमचे सहकारी प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे, त्यांना जखमी करण्यात आलेले आहे. या घटनेचा निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार संघटना शासनाकडे निवेदन करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही वडवणी येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीनं या ठिकाणी आज वडवणी तहसील कार्यालय आणि वडवणी पोलीस ठाणं या ठिकाणी निवेदन दिलं आणि निवेदन देऊन आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मागणी केली की जे आमचे पत्रकार प्रसाद पिसाळ आहेत त्यांच्यावरील जो हल्ला झाला आहे या हल्ल्यामध्ये जे काही गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी, त्यांना अटक करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. या मागणीची दखल तात्काळ मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी आम्ही करत आहोत.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा वडवणी, डिजिटल मीडिया वडवणी तालुका व पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती वडवणी तालुका यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे संस्थापक अध्यक्ष संजयजी भोकरे, प्रदेश समन्वयक वैभवजी स्वामी सर यांच्या आदेशानुसार आम्ही सांगली जिल्ह्यातील पत्रकार, विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर सत्य बातमी दिल्याबद्दल काही जणांनी जीवघेणा हल्ला केला व या हल्ल्यामध्ये ते बालबाल बचावलेले असून तरी ही घटना म्हणजे लोकशाहीला काळीमा फासणारी असून आज आपण पाहत आहोत संपूर्ण महाराष्ट्रात लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ समजल्या जाणाऱ्या पत्रकारावर हल्ला होण्याच्या घटनामध्ये वाढ झालेली असून यासाठी महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु या कायद्याची अंमलबजावणी मात्र अद्यापही झालेली नाही आणि यामुळेच महाराष्ट्रामध्ये पत्रकारावर हल्ल्याच्या घटना वाढत असून या विटा येथील पिसाळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा वडवणी तालुक्याच्या वतीने व सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने मी या ठिकाणी निषेध करतो व या घटनेतील जे दोषी आहेत यांच्यावर पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी आम्ही या राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे या दिलेल्या निवेदनावरून करत आहोत. तरी ही आमची मागणी तात्काळ त्यांनी दखल घ्यावी व आरोपीवर कठोर कारवाई करावी, नसता यापुढे पत्रकार संघटना या आक्रमक आंदोलन करतील असं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
निषेध असो,
पत्रकारावरील हल्ल्याचा निषेध
निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
पत्रकारावरील हल्ल्याचा निषेध.
पत्रकारावरील हल्ल्याचा निषेध असो.
सर्वप्रथम मी सांगली जिल्ह्यातील विठा या ठिका विटाडी या ठिकाणचे पत्रकार प्रसाद पिसाळ यांनी सत्य बातमी प्रसारित केली. अशी बातमी का प्रसारित केली याचा राग मनात धरून पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्याचा सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, परंतु काही व्यक्ती जे काही पत्रकार बांधव आहेत त्या पत्रकारांना पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणू पाहत आहेत, त्यामुळं अशा प्रकारचे हल्ले होत आहेत.
पत्रकारांची गळचेपी होत आहे. सत्य बातमी प्रसारित केली की त्यांच्यावर हल्ले होत आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये, भारत देशातील पत्रकार विरोधी संरक्षण कायदा करणारं महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे, परंतु याची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही. त्यामुळे दिवसेंदिवस महाराष्ट्र राज्यामधील पत्रकारांवर अशा प्रकारचे जीवघेणे हल्ले होते, हे कुठेतरी थांबले पाहिजे. म्हणून सरकारनं सर्वप्रथम पत्रकार विरोधी संरक्षण कायद्याची तात्काळ अंमलबजावणी केली पाहिजे आणि पत्रकार अशा प्रकारचे जे हल्ले करत आहेत अशा हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे, अशी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
असे आहे एजाज भाई, या थोडं दाबा, थोडं ओली होईल सगळे दाबा, प्रेम चांगली.
महाराष्ट्र राज्यामध्ये पत्रकारावरच्या वाढत्या हल्ल्यामुळे पत्रकारांमध्ये भीतीचं वातावरण आहे, चिंतेचं वातावरण आहे. या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हेच काही कळत नाही. सर्वसामान्यपासून ते पत्रकारांपर्यंत या महाराष्ट्रामध्ये हल्ले होत आहेत. सरकार याची जबाबदारी घेत नाही, सरकार याला संरक्षण देत नाही आणि याला कुठंतरी खतपाणी घालण्याचं काम मला वाटतंय सरकारच्याच माध्यमातून होत आहे. या पत्रकारावर आमचे सहकारी मित्र पिसाळ यांच्यावर हल्ला झालेला आहे, जीवघेणा हल्ला झालेला आहे, कोयत्यानं हल्ला झालेला आहे. याची कसलीही दखल महाराष्ट्र सरकारने घेतलेली नाही आणि इथून पुढेही घेतील का नाही याचीही शाश्वती नाही. मला वाटतंय सर्व पत्रकार बांधव आम्ही हे चळवळीमधूनच आलेलो आहोत. आम्ही काही कुठून आधार येऊन थांबलेलो नाहीत. आम्हालाही सर्व गोष्टी माहिती आहेत, आम्ही सर्व गोष्टी शिकलेलो आहोत. पण यापुढे मी सरकारला आवाहन करतो, इशारा देतो, यानंतर जर पत्रकारावर असाच हल्ला होत राहिले तर आम्ही जसाच तसं उत्तर देण्यामध्ये कमी पडणार नाहीत आणि सरकारला सुद्धा घेराव घातल्याशिवाय सोडणार नाहीत. सरकारने याची दक्षता घ्यावी, याची काळजी घ्यावी, जेणेकरून पत्रकारावर हल्ले होणार नाहीत. कारण या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये आज मणिपूरचं प्रकरण असेल किंवा अनेक देशामधले इतर प्रकरणं असतील, भयानक प्रकरणं आहेत आणि सरकारला कुठलंही गांभीर्य नाही. सरकार याची काळजी घेत नाही, सरकारचा वाच नाही आणि मग चाललंय तरी काय या देशामध्ये की असेच जर होत राहिलं तर जगायचं कसं, सर्वसामान्यांनी जगायचं कसं, हे सगळे प्रश्न भेडसावत आहेत. यामुळे महाराष्ट्र पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी या हल्लेखोरांचा जाहीर निषेध करतो आणि या तात्काळ त्यांना कडीची कडी सजा झाली पाहिजे, त्यांना कडक शासन झालं पाहिजे, एवढीच या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या डिजिटल मीडियाच्या वतीने वडवणी तालुका अध्यक्ष या नात्यानं मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा
विजय असो, विजय असो. धन्यवाद.
ओके का?
ओके.
आज मराठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आपल्या सहकारी असलेले पिसाळ यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आणि त्या हल्लेखोरांना कठोरात कठोर शासन व्हावे यासाठी आम्ही पोलीस स्टेशन तसेच तहसील कार्यालयाला आमच्या मागण्याचे निवेदन दिलेले आहे. सांगायचं एकच आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये सह भारत देशामध्ये कायद्याचं राज्य आहे आणि प्रशासनाने ते कायद्यानेच चालवावं, कारण पत्रकार संघटनेला वाढता हल्ला यासाठी जो कायदा केलेला आहे पत्रकार संरक्षण कायदा, तो कायदा केलेला आहे पण त्याची अंमलबजावणी केलेली नाही. तरी माझी सरकारला विनंती आहे की त्या कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करून आपला देश ज्या कायद्यावर चालतो त्या कायद्याची अंमलबजावणी करून आम्हा पत्रकारांना सर्वांना न्याय द्यावा. याच शब्दात पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने मी निषेध व्यक्त करून थांबतो.
थांबा, हां हां
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा वडवणी या संघटनेच्या वतीनं आज आम्ही वडवणी तहसीलमध्ये आलेलो आहे. काल सांगली जिल्ह्यातील विटा येथील आमचे पत्रकार बंधू प्रसाद पिसाळ यांच्यावर जीवघेणा जो हल्ला झाला, त्यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला आणि याचा निषेध व्यक्त करण्यासाठी जे गुन्हेगार आहेत, जे हल्लाखोर आहेत त्यांना कठोर शासन व्हावं या निवेदनाद्वारे आम्ही तहसीलदाराला दिलेलं आहे. आणि त्यांच्यामार्फत शासनानं त्यांना महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी जर झाली तर असे पुढे हल्ले होणार नाहीत आणि या पत्रकार संरक्षण कायद्याची तत्काळ महाराष्ट्र सरकारने अंमलबजावणी करावी अशी त्यांना मी विनंती करतो. आणि या पिसाळ या पत्रकारावर जो जो हल्ला झाला याचा आम्ही जाहीर या ठिकाणी वडवणी संघटनेच्या वतीने निषेध करतो.
हां बोल.
काल सांगली जिल्ह्यातील आमचे सहकारी पत्रकार श्री प्रसादजी पिसाळ साहेब यांनी जी खरी बातमी ती बातमी छापली. अहो, जी सत्य घटना आहे ती सत्य घटना छापली. जे तुमचं जे भ्रष्टाचार आहे ते भ्रष्टाचार छापली म्हणून त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्याचा आम्ही पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. राज्याचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब यांना विनंती आहे, आमच्या पत्रकारावर जे हल्ला झाला आहे या हल्ल्याला हल्ला झालेला आहे त्या ठिकाणी आम्हाला न्याय पाहिजे. थोडी मागणी आमच्या सर्व पत्रकार संघाच्या वतीने आपण या ठिकाणी तहसीलला आणि पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आम्हाला या ठिकाणी न्याय द्यावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.
धन्यवाद.